महायुतीच्या उमेदवार राजश्री पाटील महाले यांच्या प्रचारार्थ सिने अभिनेता गोविंदा यांच्या प्रमुख उपस्थितीत आज शहरात रोड शो झाला. हिरो म्हटलं की त्यांचा थाटबाट पाहून अनेकांना हेवा वाटतो. त्यांचे कपडे, चष्मा, बूट किती महागडे असतील यावरून अनेक जण आपापल्या परीने अंदाज लावतात. असाच काहीसा प्रकार वाशिममध्ये पाहायला मिळाला. यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघातील महायुतीच्या उमेदवार राजश्री पाटील महाले यांच्या प्रचारार्थ सिने अभिनेता गोविंदा यांच्या रोड शोला शहरातील सिव्हिल लाईन येथून सुरुवात झाली. हा रोड शो बसस्थानकजवळ येताच गोविंदांची नजर रस्त्याच्या कडेला असलेल्या जुनेद तेली यांच्या बुटाच्या दुकानावर पडली. त्याने वाहनांचा ताफा थांबवून दुकान गाठले आणि काळ्या रंगाचा बूट विकत घेतला. यावेळी त्या विक्रेत्याला बुटाची किंमत किती असे विचारले असता 300 रुपये असल्याचे त्याने सांगितले. गोविंदाने 500 रुपये देऊन बूट खरेदी केला. ते ज्या गाडीत होते. रोड शो दरम्यान आपल्या कारचे सनरूफ उघडून खरेदी केलेला बूट त्याने सर्वांना दाखवला. त्यामुळे हा बूट किती महागाचा असेल यावरून शहरभर चर्चा रंगली आहे. एवढा मोठा माणूस रस्त्यावरील एका दुकानाला भेट देतो आणि केवळ 300 रुपयांचा बूट खरेदी करतो. गोविंदाने या दुकानाला वैभव मिळवून दिल्याची भावना आता सर्वसामान्यांमध्ये व्यक्त होत आहे. आवडीला तोड नाही हे यावरून पुन्हा एकदा सिद्ध झालंय. दरम्यान आणि अजूनही तुम्ही आमच्या AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा, केलं नसेल तर, आणि बेल आयकॉनवरती प्रेस करून नोटिफिकेशन मिळवा.